नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुमच्या कमेंट होता किंवा तुम्ही मला फोन करून देखील विचारत होते की विजूभाऊ वेळे यांची गाडी केव्हापासून स्टार्ट होत आहे, विजूभाऊ वेळे यांची काठेवाडी शेळींची गाडी केव्हा येणार आहे. तर मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांचा कमबॅक झालेला आहे. यांचा आता सीझननंतर म्हणजे सीझनची ही पहिली गाडी असणार आहे, कारण की विजूभाऊ वेळे आता हे बालाजीवर गेले होते आणि बालाजीवर आल्यानंतर ते काठेवाडी शेळींच्या सीझनला परत पुन्हा एकदा सुरुवात करत असतात. तर मित्रांनो, आता यांचं सीझनची ही पहिली गाडी असणार आहे आणि पहिल्या गाडीमध्ये मित्रांनो त्यांनी जी क्वालिटी आणलेली ही एकच नंबर क्वालिटी, फक्त मोजून पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या एक नंबर टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची मित्रांनो गाडी ही आणलेली आहे.
सोडा, एक एक सोडा इथलं.
मित्रांनो, टोटल गाडीमध्ये डायरेक्ट 80 काठेवाडी शेळ्या असणार आहे. एका गाडीत 80 काठेवाडी शेळ्या आहेत आणि 80च्या 80 गाभणी आहेत. त्याच्यात पण फक्त दोन एक शेळ्या जनलेल्या आहेत, बाकी संपूर्ण शेळ्या मित्रांनो या गाभणी शेळ्या असणार आहेत. तर गाभणी शेळ्या या कशा क्वालिटीच्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काशीवर अंदाजा लागूनच येईल की शेळ्या ह्या किती जवळच्या असत. मित्रांनो, बऱ्याचदा आपण काठेवाडी शेळी जेव्हा गाभण चेक करत असतो तर एक नॉर्मली तुम्हाला सांगतो मी, काठेवाडी शेळीला जसं चीक आलं तर समजून घ्यायचं ही शेळी महिन्याच्या आत जाणारी शेळी आहे, 20 दिवसाच्या 25 दिवसाच्या आत जाणारी शेळी आहे. कारण की मित्रांनो, ज्या वेळेस शेळी ही गाभ धरते, ज्यावेळेस माझावर येते त्यावेळेस ती जणून तिला जवळपास आपण 2 किंवा 3 महिन्यानंतर तिला लावत असतो. म्हणजे समजा लागल्यानंतर ती 3 महिन्यापर्यंत दूध देत असते असं धरून चला. महिन्यानंतर जरी लावली तरी ती 2 महिन्यापर्यंत दूध देत असते, म्हणजे 3 ते 4 महिन्यापर्यंत मित्रांनो तिला चीक नसतो.
ना ना 2 मिनिट.
मग ज्यावेळेस तिचं दूध आटतं त्याच्यानंतर मग तिला चीक जमा होतो मित्रांनो, मग त्यावेळेस तिला चीक निघत असतं. म्हणजे जर चीक निघालं तर समजून घ्यायचं तुम्ही ती काठेवाडी शेळी महिन्याच्या आत जाणारी आहे, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर मित्रांनो, जर समजा एखादी शेळीला दूध जरी असलं पण ती शेळी 3 महिन्याची किंवा 2.5 महिन्याची देखील लागलेली असू शकते.
येतो ना.
पण आपण बऱ्याचदा म्हणतो की हिला दूध आहे, ही लागलेली नसेल असं, कारण की शेळी ही जनल्यानंतर महिनाभरामध्ये सव्वा महिनाभरामध्ये माझावर येत असते.
नाही, पण काय लगेच थोडासा बकरा सोडून नाही.
मग तिथून लागल्यानंतर ती शेळी 3 महिन्यापर्यंत दूध देत असते. त्याच्यात मित्रांनो ही शेळी दुधाला जास्त असल्या कारणाने कधी कधी ही 3.5 महिन्यापर्यंत देखील दूध देत असते. तर म्हणून फक्त तुम्हाला जर ओळखत असेल तर मायांग ओळखा, शरीर बांधा त्याचा बघा चमक वगैरे आहे की नाही अंगावरती. मायांगावर मित्रांनो ओळखलं जातं शेळीला गाभण आहे की नाही आहे असं, त्याच्यावरून देखील मित्रांनो समजतं. पण जर समजा शेळी चिकावर आहे तर याचा अर्थ समजून घ्यायचं शेळी ही महिन्याच्या आत जाणारी आहे. ही शेळी कधी कधी कास जनाच्या 2 दिवस अगोदर सोडत असते, तर कधी कधी काही काही शेळी मित्रांनो 8 दिवस अगोदर देखील कास सोडत असते. हा प्रत्येक शेळीचा वेगवेगळा प्रकार असतो. आता बघा या शेळींच्या कासी बघा, तुम्हाला दाखवतो या कासी. या संपूर्ण शेळी मित्रांनो 15 दिवसाच्या आत जणणाऱ्या शेळ्या असणाऱ्या गाडीमध्ये जवळपास 50 शेळ्या अशा मित्रांनो या गाडीमध्ये की त्या 15 दिवसाच्या आत जाणाऱ्या शेळ्या आहेत. कारण की टोटल 80 शेळींची गाडी, मग बाकी उर्वरित ज्या शेळ्या आहेत त्या महिनाभराच्या आत, काही काही 1.5 महिन्याच्या आत जाणाऱ्या शेळ्या असणार आहेत, असं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला विजूभाऊ वेळे यांनी सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे मयूरभाऊ वेळे, विजूभाऊ वेळे असं. मयूरभाऊ वेळे हे गुजरातमध्ये, विजूभाऊ वेळे आता बालाजीवरून आलेले आहेत. तुम्ही दोघांपैकी कोणालाही कॉन्टॅक्ट करू शकतात शेळ्या घ्यायच्या असतील तर. मित्रांनो, क्वालिटी बघा, शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, एकदम नाजूक शिंगडी, चेहरापट्टी बघा. तर बाय चान्स एखादी आली तर आली चौथ्या वेताची, नाही तर तिसऱ्या, दुसऱ्या आणि पहिल्या या वेताच्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. माप बघा मित्रांनो शेळींचं, जी शेळी तिसऱ्या वेतामध्ये तिचं मापच जबरदस्त असतं मित्रांनो. बऱ्याचदा समजा तुम्ही जर दुधासाठी शेळ्या घेताय, तुम्हाला दुधासाठी शेळ्या जर पाहिजे असतील तर मित्रांनो तुम्ही तिसऱ्या वेताची शेळी घेतली तरी चालते, तिसरा चौथा.
मरवी ना तो लंबा आहे.
कारण की मित्रांनो शेळीला पहिल्या आणि दुसऱ्या वेतामध्ये दूध कमी असतं. तिसऱ्या चौथ्यापासून मित्रांनो शेळीला जबरदस्त दूध असतं. आणि ही शेळी कुठली शेळी असो 14 वेत करत असते, तर याच्यात कुठलंही घाबरायचं नाही की चौथ्या वेतामधली शेळी हे आणि मग ही शेळी म्हातारी दिसते.
कंप्लीट उधारची.
मित्रांनो या शेळींची शिंगडी ही जातीवंत मोठी शिंगडी असते, माप मोठं असतं, म्हणून बऱ्याचदा तुमची नजर ही चुकत असते शेळ्या पारखताना की शेळी वयस्कर आहे का काय असं. कारण की गावरानी शेळीच्या तुलनेमध्ये हिच्या ज्या शिंगडी आहेत ही गावरानी शेळीपेक्षा मोठी शिंगडी असते. तुम्ही बघू शकता माप देखील मोठं असतं, शेप देखील मोठे असते, खुरी देखील तिच्यापेक्षा मोठे असतात, काच असेल, सगळ्या गोष्टीला मित्रांनो गावरानी शेळीपेक्षा ही शेळी सगळ्या गोष्टीने मोठी असते. म्हणून किमतीत देखील मित्रांनो तुम्हाला फरक बघायला भेटेल. जवळपास 1200-1300 किलोमीटरवरनं मित्रांनो शेळ्या येत असतात, त्यामुळे देखील किमतीमध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल. गावरानीपेक्षा याची किंमत तुम्हाला जास्त बघायला भेटेल. पण मित्रांनो क्वालिटीच्या बाबतीत गावरानीपेक्षा भरपूर काही जास्त आहे, म्हणून म्हणतो माल पाहून मोल केला जात असतो कुठल्याही गोष्टीचा. तर क्वालिटी वगैरे संपूर्ण एक नंबर आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये ज्या ज्या तुम्हाला मी शेळ्या दाखवतोय या संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या म्हणजे तुमची काय तारीख आहे, 21 तारीख, 21 तारखेच्या दिवशी 9 वाजेच्या सुमारास गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे.
थोडा थोडा के हो.
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथे ही गाडी येणार आहे. तर ज्याला ज्याला शेळ्या घ्यायच्या असतील त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. हे बघा माप वगैरे बघा तुम्ही, जबरदस्त माप आहे. रामदास शेठ देखील खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा काशी बघा खाली मित्रांनो, पक्क्या गाबणी शेळ्या, पक्क्या झोलावरच्या शेळ्या आहे. अजून लय यांच्या काशी लागायच्या बाकी आहे मित्रांनो. तर तुम्ही काशीला असा हात लावून बघा, काशीमध्ये अजून 1 इंचाचा जवळपास जो हे असतं तिचं चामडं म्हणजे जे कातड असतं ते कातड अजून असतं भरपूर तोलावरती येण्यासाठी. तुम्ही बघू शकता काशी वगैरे बघा, अजून खूप लागायचे आहे मित्रांनो. ज्या वेळेस शेळी तोलावर येते त्यावेळेस शेळीला चालता येत नाही, अजून ज्यावेळेस दुधावर येते त्यावेळेस जास्त अजून चालता येत नाही, कारण की एवढा पॉवर शेळीमध्ये असतो मित्रांनो.
एक एक सोडा.
माप वगैरे सगळं मोठं असतं, बघू शकता तुम्ही. हे बघा माप वगैरे कसं आहे. तर ही संपूर्ण क्वालिटी मित्रांनो गाडीमध्ये येणार आहे. बाकी त्यांनी सांगितलं की आकाश बा आपली सीझनची गाडी आहे, तर आपण किमतीमध्ये नक्कीच कमी जास्त चांगल्या पद्धतीत करू, कस्टमरला नाराज होऊ देणार नाही इथं आल्यावर. तरीही तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या की आपल्याकडे काय किमती असतील असं. तर मित्रांनो वरच्या ज्या 10 शेळ्या आहेत त्यांना टॉपचीच किंमत लावावी लागते. 10 कशाला, आता 80 शेळीची गाडी, 80पैकी 10 आणि जवळपास मित्रांनो 30 ते 40 शेळ्या मित्रांनो या टॉपच्याच असतील मित्रांनो, जवळपास 40-50 शेळ्या. त्यांनी सांगितलं की 50 शेळ्या या डायरेक्ट तोलावरच्या शेळ्या असणार आहेत. 50 शेळ्या ज्या 10 दिवसाच्या आत जणतील. आता तुम्ही बघू शकता त्याच्यात दोन्ही शेळ्या जणलेल्या आहेत.
बाकी सगळ्या शेळ्या ह्या गाभणी शेळ्या असणार आहे. त्यांनी म्हटलं की आपली पहिली गाडी आहे, आपण पहिल्या गाडीमध्ये नक्कीच आपल्या कस्टमरांना सूट देऊ. भरपूर दिवसापासून ते कॉल करताय म्हणे आम्हाला की आपली गाडी कधी सुरू होते. पण मित्रांनो, त्यांचं बालाजी जाणं गरजेचं असतं. ज्यावेळेस ते बालाजीवरून येतात त्यावेळेस ते गाडीला सुरुवात करत असतात त्यांच्या पहिल्या गाडीला. ते विजू बालाजीवरून आलेले, आता ही पहिली गाडी येणार आहे. जवळपास मित्रांनो 3 ते 4 महिन्यापासून त्यांचा गॅप होता. 3-4 महिन्यापासून आता ही त्यांची पहिली गाडी आलेली आहे. तर बघा शेळ्या वगैरे कशा, काशी वगैरे बघा, एक नंबर आहे, तुम्ही बघू शकतात. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नंबर नक्की संपर्क साधा. तुम्हाला शेळ्या संपूर्ण बघायला भेटल्या आहेत. तुमचे कोणी मित्र वगैरे असतील त्यांना शेळ्या घ्यायच्या आहेत, त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे सगळ्यांनाच काठेवाडी शेळी घेण्यासाठी मदत होईल. क्वालिटी वगैरे बघा, एक नंबर क्वालिटी आहे. शिंगडी, चेहरा पट्टी संपूर्ण गोष्टी तुम्हाला बघायला भेटत्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. ही शेळी जनलेली बघा, हिने 3 बच्चे दिलेले आहेत. मित्रांनो, या गाडीमध्ये देखील 2 शेळ्या अशा आहेत ज्यांनी 3-3 बच्चे दिलेले आहेत. लाईव्ह डिलिव्हरी बघा मित्रांनो याची 3 बच्चांची. तर बच्चांचं प्रमाण देखील मित्रांनो ते चांगलं आहे. 2, 3, 4, 1चं प्रमाण भरपूर कमी असतं, पण ते 2-3चं प्रमाण हे रेग्युलर असतं. आणि मित्रांनो, 3 बच्चे जरी दिले, 4 जरी दिले तर तिच्यामध्ये तेवढी क्षमता आहे की ते बच्चांना दूध पाजू शकते. हे बघा, चालू जनलेली. तर मित्रांनो, ही शेळी घेतल्यानंतर जनली असल्या कारणाने यांना तिघीच्या तिघी बच्चे भेटतील. जर समजा त्यांच्याकडे जनली तर मग जी पाट असते ती पाट ठेवून घेतात आणि बोकड यांना देत असतात. तर चला मित्रांनो.